नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला.
हा सर, मागील काळात जे तुम्ही लाईव्ह मध्ये सांगितलेलं होतं तर त्याप्रमाणे तसं वातावरण बिघडलं आणि अनेक भागात ज्या तुम्ही सांगितलेलं आहे त्या भागात अवकाळी पाऊस पाहायला बघायला मिळाला आणि तसेच आपण देखील आपण चॅनलवर अंदाज टाकला नाही, कारण की काही चॅनलचा इश्यू असल्यामुळे आपण ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो नाही आणि शेतकऱ्यांचा आता आग्रह सुरू झालेला आहे की अंदाज घ्या लवकर, कारण की जर अंदाजच भेटत नसेल तर मग आम्ही नियोजन कसं करू.
हं.
जे शेतकरी माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी मला म्हणजे हे केलेलं आहे, मला नक्कीच आपण अंदाज घेऊया आणि पुन्हा सुरुवात करूया चांगल्या म्हणजे पुन्हा एक चांगल्या प्रमाणे सुरुवात करूया.
हं, हं. हं.
तर नक्कीच शेतकऱ्यांना काय अंदाज द्याल सर, याबाबत शेतकऱ्यांना सविस्तर माहिती द्यावी.
चालेल. तर मागील काळामध्ये जे अपडेट होते त्या पद्धतीने वातावरणही सक्रिय होऊन गेलेलं आहे आणि खानदेश, विदर्भ, मराठवाडा त्यांनी बऱ्यापैकी मोकळा देखील केलेला आहे. पण मराठवाड्यातले काही जिल्हे आहेत, दक्षिण महाराष्ट्रातही काही जिल्हे आहेत, यांच्याकडे वातावरणाची जी रेलचेल आहे ते अजूनही ढगाळलेली परिस्थिती, धुळीचा प्रादुर्भाव यांना आजच्या दिवस राहणारच आहे. तो म्हणजे लातूर एरिया ढगाळ परिस्थिती सकाळपासून, त्यानंतर सोलापूर एरिया, नांदेड परिसरामध्ये काही पूर्वेकडे ढगाळलेली परिस्थिती. आणि जी तारीख आपण गारव्यासाठी दिली होती तसं गारव्यामध्येही बदल झालेला आहे. उत्तर महाराष्ट्रात गारवे चांगल्या पद्धतीने सुटले आहेत. मराठवाड्यातही गारव्याची रेलचेल आपण आजही पाहतो आहे, बऱ्यापैकी दिसते आहे. पण शेतकऱ्यांना आपण हे आश्वासन दिलं होतं की गेल्या हप्त्यामध्ये डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ज्या पद्धतीचा गारवा होता त्याच पद्धतीचा गारवा राहणार आहे. तारीखही आजची आहे, पण आज संध्याकाळी उद्या पहाटच्या वेळेला दहा तारखेला पहाटे गारव्यामध्ये अजूनही बदल पडेल आणि हाय लेवलवरती जे गारवा जाणार आहे, हाय लेवल म्हणजे प्रचंड गारवा, सकाळच्या पहाटे निघू सुद्धा वाटणार नाही मोटरसायकलवरती असेल किंवा कुठल्याही पद्धतीने, इतक्या लेवलचा गारवा हा बुधवारी म्हणजे अकरा तारखेला सुरू होणार आहे आणि सर्वत्र, आणि हा गारवा टिकून राहणार आहे. फक्त चौदा आणि पंधरा तारखेला वातावरण ढगाळलेलं मराठवाडा, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्रामध्ये असणार आहे. त्यामुळे जी पंधरा डिसेंबर चौदा डिसेंबरला जे लो प्रेशर तमिळनाडूमध्ये येऊन पुन्हा एक धडकणार आहे, एका पाठोपाठ तिकडे चार वेळेस लो प्रेशर येणार आहे. पहिलं लो प्रेशर फेंगलचं होऊन गेलं, दुसरं लो प्रेशर आता एक नवीन त्याचं नाव आपण ठेवू शकत नाही, पण त्याला भारतीय शास्त्र नाव ठेवीलच, पण ते येणार आहे पंधरा तारखेला. आणि त्याचा प्रभाव तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि त्याचबरोबर इकडे कर्नाटकपर्यंत त्याची मजल आहे. महाराष्ट्रात त्याचे परिणाम फक्त ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे चौदा आणि पंधरा डिसेंबरला. त्या पाठोपाठ अठरा आणि एकोणीसला पुन्हा एक येते, त्याचाही प्रादुर्भाव पाहायला मिळेल. आणि ते होत नाही की बावीस तेवीसला पुन्हा एक येते, म्हणजे असे एका पाठोपाठ एक पॅसिफिक महासागरामध्ये बनलेला हाय प्रेशर पूर्व भागांमध्ये आणि दक्षिण भागामध्ये बनलेला आहे लो प्रेशर. त्यामुळे हाय प्रेशरकडनं लो प्रेशरकडे, लो प्रेशरकडनं इकडे महाराष्ट्राकडे वातावरणाची रेलचेल पाहायला देखील मिळणार आहे. हे झालं त्या भागातलं वातावरण. आता महाराष्ट्रावरती सलग पंचवीस तारखेपर्यंत कधी मध्ये चार दिवसाला पाच दिवसाला ढगाळ वातावरण होईल, पण गारवाचं जे कंडिशन आहे हे अतूट राहणार आहे, हे कायमस्वरूपी राहील जवळपास वीस ते बावीस डिसेंबरपर्यंत. गारव्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. अजूनही चोवीस तासामध्ये याच्यापेक्षाही अजून दुपटीनं फरक पडेल आणि असाच फरक भरपूर गारव्यामध्ये पडणार आहे. मागील काळामध्ये जो परिणाम झाला पिकांवरती तो परिणाम भरून काढील असा गारवा ह्याच्यामध्ये आहे. हम्म.
हा हा हे जे वातावरण बदलणार सर, म्हणजे यामध्ये पावसाचं प्रमाण किती राहील आणि अ, कोणत्या भागात राहील याबाबत सांगावे सर याबाबत माहिती.
सध्या तरी मॉडेलनुसार पावसाची भीती ही पूर्ण निघून गेलेली आहे.
हा.
त्यामुळे आठवडाभर कुठल्याही प्रकारचा पावसाचा अलर्ट ह्याच्यामध्ये नाही आहे. आणि विशेष म्हणजे पंधरा डिसेंबरच्या आणि चौदा डिसेंबरच्या कालावधीमध्ये लातूर, बीड, जालना परिसर, परभणी, हिंगोली परिसर, त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, अकोल्यापर्यंत, अमरावतीला, इकडे दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना म्हणजे पुणे परिसरापासून ते कोल्हापूरपर्यंत, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टीला थोडासा तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात चौदा आणि पंधरा डिसेंबरच्या कालावधीमध्ये, एक दिवस मागे पुढे. पण या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या भीती, कुठल्याही प्रकारचा धाक नाही आहे. धुळीचा अलर्ट मात्र द्राक्ष उत्पादकांना दक्षिण भारतामध्ये सुद्धा, दक्षिण महाराष्ट्रामध्ये पण इकडे सुद्धा जाणवणार आहे. धुळीचा प्रादुर्भाव चौदा पंधरा डिसेंबरच्या कालावधीमध्ये या बनलेल्या लो प्रेशरमुळे कर्नाटकमध्ये वातावरण हे सक्रिय होत असल्यामुळे इकडे धाव घेईल. थोडेफार जिल्हे अजूनही वाढतील, अहमदनगरपर्यंतही याचा प्रादुर्भाव पाहायला मिळेल, पण भीती तो नाहीये. मागच्या फेंगलसारखी भीती त्याच्यामध्ये नाहीये.
हा सर, म्हणजे यामध्ये हे जे फेंगलचं जे चक्रीवादळ होतं, आता जे झालेलं आहे ते घडलेलं आहे वातावरण, अ, त्यापेक्षा हे कमी राहणार आहे, म्हणजे याचा एवढा.
हम्म. कमी राहणार आहे. वातावरण बिघडणार आहे महाराष्ट्राचं, पण एवढं बिघडणार नाही जे फेंगलमुळे बिघडलं होतं. हे फक्त त्याच्या तुलनेमध्ये ते आपण ऐंशी टक्के धरूयात क्लाउड कव्हरिंगचं, पंचवीस टक्के पावसाचं त्यांनी प्रमाण दाखवलं होतं आणि त्या पद्धतीने झालं सुद्धा आहे ते जालना, छत्रपती संभाजीनगरच्या भागांमध्ये.
हा.
तर ह्या वातावरणाची टक्केवारी वीस टक्केच आहे महाराष्ट्रासाठी, कर्नाटकसाठी चाळीस टक्के आहे आणि तमिळनाडूसाठी शंभर शंभर टक्के आहे.
हा सर, नक्कीच सर, शे आपण अनेक दिवसानंतर अंदाज घेतलाय शेतकऱ्यांच्या आग्रहानंतर, म्हणजे तसेही आपल्याला कंटिन्यूच करायचे होते, परंतु काही प्रॉब्लेम असल्यामुळे ते करता नाही आले आणि घेता नाही आला.
हम्म. हम्म.
पण नक्कीच आपल्याला शेतकऱ्यांनी नक्कीच सपोर्ट करावा यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर पूर्ण पाहिल्याबद्दल शेतकऱ्यांचे धन्यवाद. परंतु तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना नक्की शेअर करा.